और सर न्यायाधीश होते हुए चंद्रचूड़ साहब ने ये पॉलिसी को आगे बढ़ाया. Thank you.
तर दाढीला हलक्यात घेऊ नका असं आता संजय शिरसाट म्हणतात.
ईव्हीएम का वायरल, सर, ईव्हीएम वायरल हुई है. भारत
दाढीला हलक्यात घेऊ नका असं विधानसभेला जो निकाल दिलेला आहे.
दाढीला हलक्यात घेऊ नका, मग दाढी करा. तुमची दाढी एवढी हलकी आहे का? मग मी त्यांना ते रेझर पाठवतो. मी सांगतो आमच्या शिवसेना भवनातल्या लोकांना की चांगलं एक रेझर पाठवा, त्यांना दाढी करायची आहे म्हणून. आता मुख्यमंत्री जेव्हा ते राहणार नाहीत तेव्हा त्यांच्यावरती वेळ येऊ शकते, त्यांच्या लोकांवरती. नुसता दाढ्या ठेवून काय करणार? दिघे साहेबांना दाढी शोभली, त्यांची दाढी हलकी नव्हती. तुम्ही दिघे साहेबांच्या विचारांची दाढीसुद्धा हलकी केलेली आहे. दाढी दाढी काय घेऊन बसला? हा, दाढी फक्त छत्रपती शिवाजी महाराजांनाच शोभली, बाकीच्या दाढ्या औरंगजेबाला होत्या. तुमची दाढी औरंगजेबाची आणि अफजल खानाची दाढी आहे, जे महाराष्ट्रावर चाल करून आली.
सर, एक तरफ मुख्यमंत्री का नाम.